नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅच मध्ये. आज वर्दी बॅच मधला आपण विषम संख्यांची बेरीज हा प्रकार बघणार आहे मित्रांनो. विषम संख्या म्हणजे काय, जसे की बघा 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15 ह्या सगळ्या काय आहेत मित्रांनो, विषम संख्या आहेत. विषम संख्येची व्याख्या काय पाहिली होतो, विषम संख्या म्हणजे ज्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जात नाही त्या संख्यांना काय म्हणतात मित्रांनो, विषम संख्या म्हणतात. आज विषम संख्येवर आधारित याची बेरीज बघू मित्रांनो, म्हणजे या संख्यांची बेरीज किती असं विचारतात. मग आपण त्याला एक सूत्र आहे मित्रांनो, आपण जे काल बघितले तो सूत्र असणार आहे, पण काल कुठलं सूत्र बघितलंय बघा, इथं लिहिणार आहे सूत्र बघा. सूत्र काय असणार आहे बघा, सूत्र असणार आहे तुमचं बघा, दोन सूत्र असतील पण आपण एक बेसिक सूत्र बघू आणि एक शॉर्ट ट्रिकचं सूत्र बघू मित्रांनो. सूत्र लिहितोय मी इथं बघा, पहिली विषम संख्या, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या. बघा काय लिहिलोय, शेवटची विषम संख्या. भागाकारामध्ये किती आहे मित्रांनो, 2. भागाकारात किती आहे, 2. इथं गुणाकारात लिहायचं एकूण विषम संख्या. बघा हा सूत्र याचं राहील मित्रांनो. बघा पहिलं तर हा सूत्र तुम्ही पाठ करून घ्या मित्रांनो. बघा काय म्हणलंय, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागाकारात 2 गुणाकारात एकूण विषम संख्या, हा याचं बेसिक सूत्र आहे मित्रांनो. मग याचं दुसरा सूत्र काय असणार आहे बघा, सूत्र नंबर 2 म्हणजे शॉर्ट ट्रिक मित्रांनो. शॉर्ट ट्रिक काय असणार आहे आपले बघा, मग याच्यामध्ये डायरेक्टली उत्तर काढता येतं बघा तुम्हाला. बघा एन वर्ग किंवा बघा एकूण काय विषम, विषम संख्येचा वर्ग, एकूण विषम संख्येचा वर्ग. बघा एन वर्ग म्हणजे एकूण विषम संख्येचा वर्ग, हा पण याचं सूत्र होऊ शकतो मित्रांनो. बघा कसं आपण हे 2-3 सूत्र आपण इथं बघितलंय, पण यांना आपण लिहिणार कसं हे समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे, याला आपण लिहिलोय इथं बघा, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागाकारामध्ये 2 गुणाकारात एकूण विषम संख्या, आणि आपण यालाच म्हणलोय ट्रिकने काय एन वर्ग. एन म्हणजे काय मित्रांनो, जेवढे विषम संख्या असतील त्याची वर्ग संख्या, जसे की एकूण विषम संख्येचा वर्ग. आता एवढं लिहून घ्या मित्रांनो, आपण डायरेक्टली आता प्रश्नाला सुरुवात करू. बघा हे झालं तुमचं बेसिक सूत्र, हा झाला तुमचं शॉर्टकट पद्धत. ठीक आहे मित्रांनो, लिहून घ्या. चला बघा याच्यामध्ये प्रकार पहिला, दुसरा, तिसरा जेवढे प्रकार होतील तेवढे आपण प्रकार घेऊ मित्रांनो. बघा इथं तुम्हाला म्हणलंय प्रकार पहिला, प्रकार पहिला. बघा प्रकार पहिला मध्ये पहिला प्रश्न लिहितोय मित्रांनो इथं मी, 1 ते 10 पर्यंतच्या, 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज करा, बेरीज करा. बघा प्रश्न काय आहे, 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज करा म्हटले मित्रांनो. मग बेरीज कसं करणार आहे तुम्ही बघा, पहिलं तर आपलं सूत्र काय आहे, पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या भागाकारामध्ये 2 गुणाकारात एकूण विषम संख्या. पहिलं तर काय करायचं मित्रांनो, एकूण विषम संख्या किती आहेत काढा. बघा 1 ते 10 मध्ये एकूण संख्या किती येत, 10. 10 मध्ये 5 विषम आणि 5 सम. सम नाही पाहिजे आपल्याला, काय पाहिजे विषम. 5 आपले काय भेटले मित्रांनो, विषम संख्या भेटले. मग आता पहिली विषम संख्या काय मित्रांनो याच्यामध्ये 1, शेवटची तर 10 होणार आहे, याच्या समोरची काय होणार 9. मग शेवटची विषम संख्या काय 9, भागाकारामध्ये 2, एकूण विषम संख्या किती आहेत मित्रांनो 5. मग तुम्हाला आता उत्तर आलं का, आलं. बघा या दोघांची बेरीज करा मित्रांनो, किती 10 भागिले 2 गुणाकारामध्ये किती मित्रांनो 5. मग इथून भाग द्या, बे एक बे, बे पंचन 10. मग सांगा 5 5 25. मग उत्तर किती आला मित्रांनो, 1 ते 10 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती मित्रांनो 25. मग आता याला शॉर्ट ट्रिकने कसं सोडवणार हे जाणून घ्या. ट्रिकने कसं सोडवणार बघा, ट्रिक आपली म्हणलो होतो मित्रांनो, ट्रिक आहे यांचा वर्ग. यांचा वर्ग म्हणजे काय मित्रांनो, दिलेल्या एकूण विषम संख्येचा वर्ग. एन म्हणजे काय बघा, एन बरोबर एकूण विषम संख्या. बघा यांची किंमत काय म्हणलोय, एकूण विषम संख्या. मग आता तुम्हाला सांगा इथून इथपर्यंत एकूण विषम संख्या किती होते मित्रांनो, 5 होते. बघा 5 विषम 5 सम. म्हणून इथं काय करायचं आहे मित्रांनो, बघा यांची किंमत 5 ठेवलं, याचा वर्ग केलो, मग किती मित्रांनो 5चा वर्ग किती 25. बघा दोन्ही पद्धतीने हे प्रश्न लिहून काढा, लगेच आपण दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. दुसरा प्रश्न आहे बघा, 1 ते 20 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. बघा एक बेसिक पद्धत आणि एक शॉर्ट ट्रिक दोन्ही पद्धतीने बघू मित्रांनो. याच्याने काय होईल, तुम्ही जेव्हा बेसिक पद्धत बघता त्यावेळेस तुम्हाला ह्या गणित समजायला लागतात. शॉर्ट ट्रिक बघितले तर तुम्हाला काय समजत नाही ते कसं तयार झाले, तर त्यामुळे बेसिक पण तुम्ही जाणून घ्या मित्रांनो. बघा पहिली विषम संख्या काय मित्रांनो 1, शेवटची 20 तर ही विषम संख्या नाहीये, त्या अगोदरची संख्या काय असणार आहे 19. मग 19 काय आहे मित्रांनो विषम आहे. भागाकारामध्ये 2, गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या किती म्हणले मित्रांनो. बघा 1 ते 20 मध्ये एकूण संख्या किती आहेत मित्रांनो 20. याच्यामध्ये 10 काय असणार आहे? विषम, आणि 10 काय असणार आहे? सम. मग एकूण विषम संख्या किती मिळाली मित्रांनो तुम्हाला इथं? 10. मग आता मला सांगा या दोघांची बेरीज किती मित्रांनो? 20 भागाकारामध्ये 2, गुणाकारात किती आहे मित्रांनो? 10. मग बे एक बे, बे एक बे, 10 10 किती मित्रांनो? 100. आता तुम्हाला शॉर्ट ट्रिकने बघा, शॉर्ट ट्रिकने काय म्हणलो होतो मित्रांनो, ट्रिकने कसं सोडवणार बघा, एन चा वर्ग, एन म्हणजे काय? एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या किती आहेत मित्रांनो? 10. मग इथं काय लिहिणार? 10चा वर्ग. 10चा वर्ग किती मित्रांनो? 100. बघा तुम्हाला हे दोन्ही पद्धत आवडत असेल, तुम्हाला कुठलीही पद्धतीने तुम्ही सोडवा, तुम्हाला 10 सेकंदामध्येच उत्तर येणार आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्याने सोडवलं तरी ठीक आहे, याच्याने सोडवलं तरी ठीक आहे मित्रांनो. ठीक आहे, पण आपलं एक मार्क येणं खूप महत्वाचं आहे मित्रांनो, त्यामुळे ही दोन्ही पद्धत लिहून घ्या. लगेच आपण तिसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. बघा तिसरा प्रश्न बघा, इथं लिहितोय मी, इथं म्हणले 1 ते 30 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? इथनं पुसलोय ना, संख्यांची बेरीज किती? ठीक आहे मित्रांनो, दिसतंय बेरीज किती म्हणलंय. मला तुम्ही सांगा मित्रांनो, 1 ते 30 पर्यंतच्या संख्यामध्ये एकूण बघा किती संख्या आहेत मित्रांनो? 30 आहे. 30 मध्ये किती? 15 विषम आहेत आणि 15 सम आहेत. आता तुम्हाला विचारलंय काय, 1 ते 30 पर्यंतच्या संख्यामध्ये एकूण विषम संख्यांची बेरीज किती? विषम संख्या किती आहेत मित्रांनो? 15. 15चा वर्ग करा, 15चा वर्ग किती मित्रांनो? पाठ ठेवा 225. जर वर्ग संख्या पाठ नसेल तर काय करणार? 15 गुणाकारामध्ये 15 करा, तुम्हाला उत्तर भेटेल किती मित्रांनो? 225. ठीक आहे, उत्तर लिहून घ्या. आणि आता बघा ही शॉर्ट ट्रिकने सांगितलं, कारण की एक दोन प्रश्न तुम्हाला बेसिकने सांगितलं. मग हे सोडवत असताना याचा उपयोग करायचं कधी? ज्यावेळेस 1 पासून सुरुवात असते त्यावेळेसच हा सूत्र असं वापरायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, लगेच चला चौथा प्रश्न घेऊ. बघा चौथा प्रश्न असा आहे, संख्यांची बेरीज किती म्हणलं होतं? बघा मी म्हणलो 1 ते 50 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? 1 ते 50 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज मित्रांनो, इथून इथपर्यंत किती संख्या आहेत? 50. 50 मध्ये सम किती? 25. विषम किती? 25. मग n चा वर्ग म्हणजे काय मित्रांनो? इथं आला 25 चा वर्ग. 25 चा वर्ग किती मित्रांनो? बघा 625. हे तुम्हाला पाठ असावे मित्रांनो. बघा ठीक आहे, आता एक प्रश्न अजून सोडून दाखवतो, आपण डायरेक्टली पुढे जाऊ मित्रांनो. पहिले दोन प्रश्न तुम्हाला बेस सांगण्यासाठी घेतलोय, आता डायरेक्टली आपण ट्रिकने सोडवतोय मित्रांनो. ठीक आहे, चला आता पाचवा प्रश्न बघा याच्यावर. पाचवा प्रश्न असा आहे बघा, इथं म्हटलंय 1 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? 1 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज बघा मित्रांनो, म्हणलोय इथून इथं संख्या किती येतं? 100. 100 मध्ये 50 काय आहे मित्रांनो? विषम, आणि 50 काय आहे मित्रांनो? सम. मग आता 50 आहे तर डायरेक्टली काय करणार मित्रांनो? एन वर्ग. एन वर्ग म्हणजे कशाचा वर्ग मित्रांनो? 50चा वर्ग. बघा कधी पण शेवटी 0 असताना त्या संख्येचा वर्ग काढत असेल तर 1 0 साठी 2 0 घ्या आणि 5चा वर्ग किती मित्रांनो? 25. मग उत्तर किती आला मित्रांनो तुमचं? 2500. हे तुमचं उत्तर राहील. एक प्रश्न तुम्हाला घरी सोडवायला देतो, लगेच आपण प्रकार दुसरा घेऊ मित्रांनो. चला बघा एक प्रश्न तुम्ही लिहून घ्या आता. चला इथं म्हणलोय 1 ते 120 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? 1 ते 120 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सोडा मित्रांनो. प्रकार दुसरा आहे, त्यातला पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न आहे पहिल्या 5 विषम संख्यांची बेरीज किती मित्रांनो? पहिल्या 5 विषम संख्यांची बेरीज. आता तुम्हाला सगळं उत्तर सोडून दिलेलं, तुम्हाला डायरेक्टली उत्तर सांगायचंय बघा मित्रांनो. पहिल्या किती मित्रांनो? 5. एकूण विषम संख्या किती आहे? 5. मग हे सोडवत असताना डायरेक्टली कुठलं सूत्र वापरणार? एनचा वर्ग. असं प्रश्न आला तर डायरेक्ट काय करणार मित्रांनो? एनचा वर्ग. एनचा वर्ग म्हणजे किती मित्रांनो? 5चा वर्ग किती? 25. लिहून घ्या मित्रांनो. बघा एका 5 सेकंदाच्या आतमध्ये तुमचं हा उत्तर आलंय मित्रांनो. बघा लगेच लिहून घ्या, लगेच आपण दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. बघा प्रश्न दुसरा बघा असं राहील. मी म्हणलोय पहिल्या 10 विषम संख्यांची बेरीज किती? पहिल्या 10 म्हणजे मित्रांनो कसं 1 3 5 असे 10 संख्या ना, मग शेवटची संख्या काय असणार आहे? 19 असणार आहे. मगाशीच आपण बघितलोय. ठीक आहे, मग मला सांगा डायरेक्टली आपण काय करणार मित्रांनो? 10चा वर्ग. 10चा वर्ग किती मित्रांनो? 100. मग उत्तर काय राहणार आहे आपलं? 100. लगेच तिसरा प्रश्न आणि आपण पुढे निघून जाऊ मित्रांनो. चला तिसरा प्रश्न बघा, थोडस अवघड घेऊ आपण. इथं मी म्हणलोय 35. बघा पहिल्या 35 विषम संख्यांची बेरीज किती? याला दुसरी लँग्वेज पण आहे मित्रांनो. कसं बघा, क्रमवार पहिल्या 35 विषम संख्यांची बेरीज किती? दोन्ही तेच उत्तर येतोय. पण आता मला सांगा पहिल्या 35 म्हणजे मित्रांनो कितीचा वर्ग करायचा आहे आपल्याला? 35. बघा इथं लिहायचं बघा एनचा वर्ग म्हणजे काय? एनची किंमत किती आहे मित्रांनो? 35. 35चा वर्ग करत असताना मित्रांनो शेवटी 5 असताना बघा 5 असताना पहिलं 25 लिहून घ्या. मग 3 आहे का मित्रांनो? 3च्या पुढील संख्या काय आहे? 4 आहे. 3 चौक 12. मग उत्तर किती आलं मित्रांनो तुमचं? 1225. हे उत्तर राहील मित्रांनो. ही ज्याला पद्धत माहिती नाही त्यांच्यासाठी मी पुढं एक टॉपिक घेणार आहे, वर्ग संख्या. वर्ग संख्यावर हे आधारित प्रकार आहे मित्रांनो. उत्तर किती आलं? 1200 किती? सॉरी 1225. आता एक प्रश्न तुम्हाला घ्या आणि पुढे निघून जाऊ मित्रांनो. चला चौथा प्रश्न आहे क्रमवार पहिल्या, इथं म्हणलंय 50, क्रमवार पहिल्या 50 विषम संख्यांची बेरीज किती मित्रांनो? चला तुम्ही सोडवा, लगेच आपण प्रकार तिसरा घेऊ मित्रांनो. प्रकार तिसरा आहे बघा, त्यातला पहिला प्रश्न बघा कसं दिलंय, 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9. बघा मित्रांनो, हे क्रमवार संख्या आहेत का? क्रमवार सर्व विषम संख्या आहे मित्रांनो. यावेळेस काय करणार बघा, डायरेक्टली त्यांनी बघा आपल्याकडे दोन्ही सूत्र पण आहे, पहिली विषम संख्या आणि शेवटची विषम संख्या. बघा पहिली विषम संख्या काय मित्रांनो 1 आणि शेवटची काय आहे 9, आणि इथं भागाकारात किती आहे 2, गुणाकारात एकूण विषम संख्या किती आहे मित्रांनो 1 2 3 4 5, 5 आहे म्हणून इथं 5 लिहिलो मित्रांनो. यांची बेरीज किती 10, भागाकारात किती 2, गुणाकारात किती मित्रांनो 5. मग याच्याने याला भाग दिलं तर किती बे एक बे, बे पाचा सॉरी बे पाचा 10. मग इथं मला सांगा पाचा पाचा किती मित्रांनो 25, मग उत्तर किती आलं 25. पण हे तुम्हाला दिसत होतं मित्रांनो, मगाशी दिसत नव्हतं, तरी आपण याच पद्धतीने उत्तर काढलेले. मग याच्यासाठी शॉर्ट ट्रिक काय मित्रांनो, ट्रिक तीच आहे आपली जी काय आहे एनचा वर्ग. एन म्हणजे काय मित्रांनो एकूण विषम संख्या. मग एकूण विषम संख्या किती आहेत मित्रांनो 1 2 3 4 5. मग डायरेक्टली काय करणार मित्रांनो 5चा वर्ग किती 25. लिहून घ्या, लगेच आपण प्रकार याच्यामध्ये म्हणजे प्रश्न दुसरा घेऊ मित्रांनो. चला बघा आता प्रश्न दुसरा म्हणजे कसं येईल बघा मित्रांनो, 1 अधिक 2, सॉरी 2 नाही बरं का, विषम संख्या आहेत, 3 अधिक 5 अधिक असं चाललंय अधिक 19 बरोबर किती मित्रांनो मला सांगा तुम्ही. पहिलं तर 1 पासून सुरुवात आहे का या प्रश्नामध्ये? हा प्रश्न दुसरा आहे मित्रांनो. बघा दुसरा प्रश्नामध्ये बघा 1 पासून सुरुवात असताना काय करायचं तुम्हाला माहिती आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला एकूण संख्या बघा इथून ते इथपर्यंत एकूण संख्या किती आहे मित्रांनो 20 आहेत. 20 मध्ये 10 सम आणि 10 विषम. डायरेक्टली काय करणार आता यांचा वर्ग, यांचा वर्ग किती मित्रांनो 10चा वर्ग किती 100. समजला का मित्रांनो? आता ह्याच पद्धतीने तुम्ही उत्तर काय करायचं प्रयत्न करायचं की सोडवायचं, ठीक आहे. आणि याच्यामधून तुम्हाला काय होतंय मित्रांनो स्पीड वाढते मित्रांनो. आता तिसरा प्रश्न मी म्हणलो मित्रांनो बघा तिसरा प्रश्न कसं देईन मी असं म्हणलोय बघा, जसे की इथं तिसरा प्रश्न आहे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक सॉरी 2 नाही आहे मित्रांनो, सॉरी मी सारखं 2 लिहितोय बघा, 3 अधिक 5 अधिक 7 अधिक अधिक 99. आता मला सांगा मित्रांनो, आता इथं विचारलंय बेरीज किती, आता त्यांनी काय म्हणलेलं नाही पण इथं बेरीज केलेले म्हणून आपल्याला किती संख्यांची बेरीज करायची आहे मित्रांनो. बघा एकूण संख्या किती आहे म्हटलं तर मित्रांनो बघा या 99 मध्ये एक मिळवा किती झाले 100, 100चे 2 तुकडे करा किती 50 50, म्हणजे 50 काय असणार आहे सम आणि 50 काय असणार आहे मित्रांनो विषम. मग एकूण संख्या किती आहे विषम 50. मग एन वर्ग बरोबर किती मित्रांनो, एन वर्ग बरोबर येणार 50चा वर्ग. आता सांगितलं शेवटी 0 असताना 2 0, 5चा वर्ग 25. मग उत्तर किती आला मित्रांनो? 2500. अजून एक प्रश्न घेऊ मित्रांनो, लगेच आपण पुढे जाऊ. बघा अजून एक प्रश्न मी इथं लिहितो मित्रांनो. बघा आता मी हे 99 पर्यंत लिहिलोय, 99च्या पुढे जाऊ आपण. बघा हा चौथा प्रश्न आहे समजा, इथं अधिक करू आपण 129 बरोबर किती? बघा 129 मध्ये एकूण विषम संख्या काढायचं काय मित्रांनो, काय करायचं मी तुम्हाला आता सांगितलं. बघा ही एक याच्यामध्ये मिळवा, किती झाले मित्रांनो? 130. 130 चे दोन तुकडे करा समान. मग मला सांगा मित्रांनो 65 अधिक 65 130 होणार का? बघा 65 विषम आणि 65 काय मित्रांनो? सम. आता याचे दोन तुकडे केले, या दोघांना मिळवलं तर किती होते मित्रांनो? 130 होते. मग आता मला सांगा 65चा वर्ग म्हणजे n चा वर्ग काढा. n ची किंमत किती आहे मित्रांनो? 65. आता शेवटी 5 असताना अजून समजून घ्या, शेवटी 5 असताना काय करणार आहे? 25 लिहिणार आहे. याचं काम संपलं. मग 6च्या नंतर येणारी संख्या बरोबर गुणाकार करा मित्रांनो. साई सत्य किती मित्रांनो? 42. मग उत्तर किती आलं तुमचं? 225, 4225 मित्रांनो. लगेच अजून एक प्रश्न घेतो आपण, पुढे निघून जाऊ मित्रांनो. चला बघा अजून एक प्रश्न म्हणजे कसं समजून घ्या. मी जसे की हे किती लिहिलोय? 129. आता मी पुढे जातोय मित्रांनो. जसे की मी म्हणलोय 199 बरोबर किती? बघा 199 बरोबर किती? मग तुम्ही एकूण विषम संख्या कसं काढणार मित्रांनो? या दोघांची बेरीज करा, किती झाली? 200. 200 मध्ये 100 काय असणार आहे मित्रांनो? विषम, आणि 100 काय असणार आहे? सम. मग n वर्गची किंमत काय असणार आहे मित्रांनो? 100. मग 100चा वर्ग कसं काढणार बघा, 1 0 असताना आपण 2 0 घेत होते, इथं 2 0 तर किती घ्यावं लागेल मित्रांनो? 4 0. या 2 0 साठी किती? 1 2 3 4 0. मग 1 चा वर्ग किती मित्रांनो? एकच. मग उत्तर किती आलं तुमचं? 10,000. ठीक आहे मित्रांनो, आता लगेच आपण प्रकार चौथा घेऊ आणि इथं हा प्रकार संपून घेऊ मित्रांनो. चला प्रकार चौथा आहे बघा, चौथा प्रश्न बघा, चौथा प्रकारमध्ये पहिला प्रश्न काय दिले? 10 ते 20 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती मित्रांनो? आता तुम्ही म्हणणार सर 10 ते 20 मध्ये आम्हाला विषम संख्या दिसत नाही की मग काय करणार? बघा काय करणार, इकडे लक्ष द्या. 10 आहे, यानंतर येणारी संख्या काय मित्रांनो? 11 विषम भेटली. 20 आहे, या समोरील काय संख्या मित्रांनो? 19. मग ही झाली पहिली संख्या आणि ही झाली तुमची शेवटची संख्या. भागाकारामध्ये काय मित्रांनो? 2. विषम संख्या आपल्याला पहिली आणि शेवटची विषम संख्या मिळाली. मग 10 ते 20 मध्ये मला सांगा मित्रांनो एकूण विषम संख्या किती आहेत? 5 आहेत बघा, 11, 13, 15, 17, 19. मग आता मला सांगा इथं गुणाकारात किती लिहिणार मित्रांनो? 5. आता याला सोडवा, पहिलं बेरीज करा मित्रांनो, किती हे झाले तुमचे किती? 30. इथं गुणाकारात किती होतं? 5 आणि भागाकारात किती आहे मित्रांनो? 2. बे एक बे, या 30 ला 2 भाग दिलं तर किती मिळतंय मित्रांनो उत्तर? 15. 15 पाचशे किती मित्रांनो? 75. मग या प्रश्नाचं उत्तर काय राहील? 75. आता मला सांगा आता डायरेक्टली एन वर्ग लागेल का मित्रांनो? एन वर्ग लागणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलोय मित्रांनो, बघा शॉर्टकट हे तुम्हाला मध्ये सोडून जातात, पण बेशी गोष्टी कधीच मध्ये सोडत नाही. याच्यावरून एक उदाहरण घ्या मित्रांनो, जर तुम्ही आज कष्ट करत असेल तर लगेच तुम्हाला रिझल्ट दिसणार नाही, पण एक दिवस तुम्हाला 100% वर्दी ही तुमच्या अंगावर असणार मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी प्रामाणिकपणे आपल्या आपल्या पद्धतीने कष्ट करत राहा, इतर कुठल्या गोष्टीवर लक्ष देऊ नका मित्रांनो. ठीक आहे, आता मला सांगा, हे तुम्हाला इतर रस्त्यात सोडलं ना, जसे की 5 संख्या होते, 5चा वर्ग किती आला मित्रांनो 25, इथं तर आले 75. मग काय शॉर्टकट धोकादायक आहे, कारण की ते शेवटपर्यंत नेत नाही, ते कुठंतरी मध्येच जाऊन थांबतोय मित्रांनो. म्हणून याच्यावरून उत्तर आता निघणार नाही, मग बेस पद्धत तुम्हाला वापरावी लागणार मित्रांनो. ठीक आहे, लिहून घ्या. लगेच आपण काय करू, दुसरी म्हणजे दुसरा प्रश्न घेऊ मित्रांनो. चला बघा, दुसरा प्रश्न मी इथं तयार करतोय. इथं म्हणलोय 30 ते 40 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती. बघा पहिली विषम संख्या काय येणार मित्रांनो 31, शेवटची 40 तर होणार नाही, त्या आधीची काय मित्रांनो 39, मग भागाकारामध्ये किती मित्रांनो 2. आता 30 ते 40 मध्ये एकूण विषम संख्या किती आहेत मित्रांनो 5. आता काय करणार आहे, यांची बेरीज करा. बघा 39 मध्ये 31 मिळवा, किती होत आहे मित्रांनो 70, आणि भागाकारामध्ये किती मित्रांनो 2, गुणाकारामध्ये किती येतं 5. आता 70 ला या दोन्ही भाग द्या, बे एक बे, बे त्रिक 6, एक राहिले बे पंचन 10, गुणाकारामध्ये किती आहे मित्रांनो 5. आता या दोघांचा गुणाकार कसं करणार बघा, या 5 ने याला गुणाकार करा, 5 5 25, हातचे 2, सांगा 5 त्रिक 15, 15 2 किती मित्रांनो 17, मग उत्तर किती आलं 175. लिहून घ्या मित्रांनो, लगेच आपण पुढे जाऊ. ठीक आहे, चला आता लगेच पुढचं म्हणजे बघा तिसरा प्रश्न मी याच्यामध्ये लगेच घेतोय. तिसरा प्रश्न बघा, असं म्हणलोय मी 30 ते 30 नको मित्रांनो, दुसरी घेऊ काहीतरी, लिहा 40 ते 70 पर्यंतच्या. बघा 40 ते 70 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची काय मित्रांनो बेरीज किती, बेरीज किती म्हणले. मग आता मला सांगा याच्यामध्ये ही संख्या तर विषम नाही, मग येणारी संख्या काय मित्रांनो 41, सॉरी 41 आणि 70 ही तर विषम नाही, या अगोदरची काय मित्रांनो 69. मग यांची बेरीज झाली भागाकारामध्ये 2, गुणाकारामध्ये एकूण संख्या किती मित्रांनो बघा 40 ते 50 5, 50 ते 60 5, आणि 60 ते 70 5, किती झाले मित्रांनो? 15. मग इथं करायचंय 15, मग झालं 15. आता डायरेक्टली या दोघांची बेरीज करा मित्रांनो. 70 आणि हे 40 म्हणजे 100 किती होणार मित्रांनो? 10. 110 भागिले किती मित्रांनो इथं 2, गुणाकारामध्ये एकूण विषम संख्या किती होते? 15. आता यांची बेरीज करा. पहिलं याच्याने याला भाग दिलं तर उत्तर किती येणार मित्रांनो? 55. मग 55 गुणाकारामध्ये 15 केल्यास उत्तर किती येईल मित्रांनो? बघा 15चा पाडा येतो तुम्हाला, 15चा पाडा बोला मित्रांनो. 15 पाचे 75, 75चे 5, हातचे किती मित्रांनो? 7. सांगा 15 पाचे 75, 75 मध्ये 7 मिळवा मित्रांनो, किती होते? 82. मग उत्तर किती आलं? 825. मग तुमचं फायनल उत्तर काय राहील? 825. एक प्रश्न या प्रकारात मी तुम्हाला घरी सोडायला देतो मित्रांनो, तुम्ही सोडवा आणि डायरेक्टली काय करा मित्रांनो, ते आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा मित्रांनो. चला एक प्रश्न घ्या, चौथा प्रश्न तुम्ही सोडवा मित्रांनो. बघा इथं दिले तुम्हाला 60 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? 60 ते 100 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? मित्रांनो मी शिकवत असलेलं तुम्हाला जर समजत असेल तर लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, आणि मला काही प्रश्न असतील तर विचारा किंवा काही तुम्हाला अजून अडचण असतील तरी विचारा, त्याचं मी पुरेपूर काय विचार करेन मित्रांनो, तुम्हाला काहीतरी त्याचं सोल्युशन सांगेन मित्रांनो. ठीक आहे, आज मी या खेड्यागावातून तुम्हाला काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. माझ्याकडे डिजिटल बोर्ड नाही, पण मी थोडंसं तामझाम चांगलं केलोय, कारण की लाइटिंग वगैरे आता नीट लावलेलं आहे. सुरुवातीचे व्हिडिओ चांगले दिसत नसेल तरी पण बघत इथपर्यंत या मित्रांनो. सुरुवातीला कोणाला चांगलं वाटत नसेल पण हळूहळू तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीचा फायदा आत्ता मिळेल मित्रांनो, कारण की बेसिकवरतीच हे प्रकार चालू आहेत मित्रांनो. आज आपण काय बघितलोय? विषम संख्यांची बेरीज. आता उद्याच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे मित्रांनो, बघा जसे की विषम संख्या बघितलं आणि समसंख्या बघितलो. विषम संख्या व समसंख्यावर आधारित बेरीजेतील फरक किंवा त्यांची बेरीज किंवा त्यांच्यातील फरक किती असतो हे आपल्याला सांगायचं असतं मित्रांनो. ते आपण सम आणि विषम वरील उदाहरणे आपण उद्या बघू मित्रांनो. ठीक आहे, जर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला काय करायचंय, लाईक करायचंय मित्रांनो. ठीक आहे, चला धन्यवाद.